तिच्याकडे लक्ष देऊ, तिच्याकडे करणार तिकडे बाहेर व्हा. ज्यांना तिकडे बघायचं आहे की नाही त्यांनी बाहेर व्हायचं. काय ज्यांनी ते चल म्हटलं की कुठला हात, डावा पाय आणि उजवा हात असं पुढे पाहिजे हो. हा, एक साथ जगभर कदम ताल. ए बाबू, हा, एक साथ जगभर कदम, पाय उचलायचा वर. सुरू करेंगे, हात हलवायचा नाही. सुरू कर.
बघा आमच्या बाळाला I T कॉलेजची पोरं मुंबईची, त्यांनी काय काय गिफ्ट दिलेलं आहे बाळाला. म्हणजे सगळ्याच शाळेच्या पोरांना दिलं ना, शाळेमध्ये वाटला.
शाळेत बॅग दिले.
हां, बघू दादा काय काय दिलंय.
एक एक दाखव दादा. ए दादा, एक एक दाखव ना.
हां, बघू बघू, एक एक दाखव ना बरं, दाखव ना काय काय दिलंय.
एक एक दाखवायला. मग पिशवीत भर. हा, दाखव.
हां हां, काय आहे ते?
नाव सांगते जा.
नाव सांग ना ते काय. कलर.
Colour chalk, colour chalk,
हां, अजून?
chocolate. दे ते पिशवीत ठेव, पिशवीत ठेव.
चॉकलेट.
बाकी बाकी पाटी.
आणि काय दिली? पाटी पण दिले का? पाटी, हां, पुस आलकंपी दिली, बॉटल दिली.
हा
बॉटल बघू कशी आहे. हां, छान आहे, छान. बॉटल पण छान आहे.
बॅग.
आणि बॅग बघू कशी बॅग आहे. चांगले आहेत ना बॅगी पण चांगल्या आहेत, पोरांना भारी दिल्यात ना.
बॅग दिले, बिस्किट दिलाय, वयाचा ए
बिस्किट दिलेत. आणि दुसरं काय आहे? थांब रे, बघू हे.
हे दिलंय, पाऊच दिलाय,
हां,
पाऊच दिलाय.
पॅड दिलाय,
ह्या व ह्या वया पण एवढ्या दिल्यात.
हा,
ड्रॉइंग बुक दिले.
बघू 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 बघू.
ड्रॉइंग बुक दिलाय.
हां, कोणतं ते? चॉकलेट. आणि हा पाऊच दिलाय पोरांना, पेन्सिल वगैरे सगळं ठेवायला. आणि हा रेनकोट दिला, रेनकोट.
शाळेत कसा ये
येत नव्हती ती.
आणि हे काय पॅड, पाटी आणि खडू येते कलरचे.
येते नाही चेन उघडची.
बघू रानू तुझा, बघू रानूचा, बघू. हा, बघू बघू रानूचा काय काय, मला रानूचा बघू दे. बघा रानूला काय काय दिलेलं आहे. ही बॉटल.
हे का बनवलं?
रानू तुला काय काय दिलं? हे काय ग?
पेन्सिल पुढं आहे.
पेन्सिलचा एक पुडा, हा पेन्सिल पुडा आहे. आणि
रायटिंग बोर्ड.
हे हा हा पॅड, हा पाऊच, हा कलर आणि दुसरा काय आहे?
हा.
हा रेनकोट आणि ही पाटी आणि हा वह्यांचा सेट.
आणि इकडं आई मोबाईल घे होतो, मोबाईल घे.
आणि याच्यात पण कलरच आहेत का ग? एवढे कलर दिले का? हो.
हे मग हे कलर आणि शॉर्पनर वगैरे ते पण त्याच्यामध्ये आहे.
मला पण भेटलाय.
बॅग पण दिले.
आणि ही बॅग ही बॅग दिलेली आहे, चॉकलेट दिले.
तर
आणि ही ड्रॉइंगची का?
ड्रॉइंग बुक.
हा, ड्रॉइंगचं बुक आहे हे.
आलकम्प्या पण दिल्या.
खाली आण ना.
आणि तो पॅड बघू. आणि हे काय आहे? हे अल्कम्प्या दिल्या का?
आलकम्प्या आलकम.
तुझे वेगळे ठेव.
माझा आहे तो. दे.
या अल्कम्प्या दिल्या.
हो साला, याने माझा ओरिओ.
हा, एवढं दिलेलं आहे पोरांना.
माझा आहे तो. होतो होतो.
हा
याने माझा ओरिओ.
हा, घे घे घे. खाल्ला तुझा बिस्किट? घे हा चॉकलेट.
बघ, टकड्या.
घे बरं. दिलं.
हे आहे ना, पेन्सिल वगैरे त्याच्यात आहे, शॉर्पनर शॉर्पनर हे सगळं दिलेलं आहे.
सहा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दाखवा दोघांचा पण असे कलर.
आणि हा काय आहे दुसरा?
हा, हॅलो. हा, बोल.
हे हा कलर करायचं बुक आहे.
थांब ना, आता सोमवारी आणले पैसे थोडेसे,
अजून ही बॉटल आहे अजून.
हो.
त्याच्यामध्ये बघूया.
आणि अजून काय करा आणू दिला बघू.
बाई, सांग ना
दप्तर.
सोमवारी सांग.
रानू, काय काय दिलंय.
चैन कुठं आहे तुझी त्याची?
हो हो सोमवारी त्याला सांग सोमवारी.
हम्म.
ओ भाई साहब, काय आहे?
मग कर, ऍडजस्ट कर तू.
हा पॅड,
मलाही दिलंय.
नाही, काय नाही, ऍडजस्ट कर म्हणजे आता ते नाही तर टाकत
हे ड्रॉइंगचं बुक आहे, ड्रॉइंग बुक. अजून
रानू, हे पाडलं तरी आपल्या हातातलं नाही मागणार कसं काय?
ह्या वह्या, एक बॉक्स वह्या दिल्या.
त्याला सांग सोमवारी.
प्लॅस्टिक आहे याला, प्लॅस्टिक लावलाय.
अजून काय काय याच्यात? पाटी कुठे?
चिकटपट्टी कसं काढत? तुम्ही काढला, हे काढला मागून.
पण त्याच्यात आहे. त्याची घे कुठं टाकली कैची?
नाही ना, ए आनंदला सांग, चोरायला सांग परत आणून.
काढलं, काढायचे ना, काढ.
आनंद घ्यायचा नाही हा, पोरांचा काय घ्यायचा नाही हो.
मी नाही काढणार.
हा ही पाटी या.
ए अरे, हिची शूटिंग घेतली हा आता आता ए आनंदची शूटिंग घेतली हा.
हा ह्या हे दोन बुक आहेत आलकमती आहे का रे दादा?
हा, चोरला ते लगेच समजाल, लगेच मोबाईल मध्ये समजेल तो.
हा, हे दोन बुक. आणि हा साधा आहे रेनकोट.
चोरला का लगेच समजेल मोबाईल मध्ये.
मला मला काढून दे ना.
आणि हे दप्तर.
अ बाबू, मला काढून दे.
एवढं पोरांना भेटलं शाळेमध्ये आज.
दे, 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 मी काढून देतो एवढा.